पुण्यातील मंचर इथल्या सहविचार सभेमध्ये वळसे पाटलांना अश्रू अनावर झाले. Shirur लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आजारपणामुळे वळसे पाटील यांनी सहभागी होत होता आलं नाही. त्या दुखी भावना सांगताना वळसे पाटील भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. या भावनिक प्रसंगानंतर सभेतील कार्यकर्त्यांमध्ये काही काळ शांतता पसरल्याचं पाहायला मिळालं.
आणखीन काही नवीन त्रास झाल्यामुळे मला इथून थेट मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. तर ठीक आहे.